वाव, पूर्ण गुहेमध्ये मंदिर आहे. क्लास. शिवाय.
आणि हे जे तुम्हाला जे दर्शन झालं होतं, समोर हे तीन वाघ आले, येताना असे आले पण लगेच दर्शन दिलं प्रत्यक्ष.
हो, सुंदर. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश लगेच दर्शन दिले महाराजांनी.
हां हां आणि पाठीमागचा गणपती.
गणपती, हे जे आहेत ते गणपती.
हा.
नमस्कार मंडळी, Explore with jaigurudev तुमचं परत स्वागत आहे. आता आपल्याला मागे जे दिसतंय ते दत्त मंदिर आहे आणि हे जे दत्त मंदिर आहे ते वासोटा किल्ल्याजवळील बामणोली गावापाशी हे मंदिर आहे. आपण आता इकडनं आलो आणि इथे आता गाडी लावलेली आपण आणि हे प्रवेशद्वार आहे त्याचं. आणि आत जाऊन आता बघूया आपण. अतिशय निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आहे आणि तुम्ही जर बघाल तर इथे आता कोयना बॅकवॉटर आपल्याला दिसते. आता पाण्याची पातळी बऱ्यापैकी खाली गेली आहे. आपण तिकडे गेल्यानंतर आपल्याला कोयना बॅकवॉटर दिसेलच. तिकडनं आपण ड्रोनसुद्धा फ्लाय करणार आहोत. पूर्णपणे या जंगलामध्ये आहे हे. इथे आपल्याला समोर बोट दिसतोय, इथे काही याच्याबद्दल माहिती दिली आहे. आणि तुम्ही जर पुढे आलात तेव्हा किती सुंदर निसर्ग सानिध्यात आहे हे. हे बाई, ऑफिसचे मित्र आहेत इकडे. <laughs> हा प्रशांत आहे.
Hey, how are you?
How are you? I am fine. How are you?
How are you doing, mate?
<laughs> Right. ते श्रीकांत उभा आहे. हाय श्री.
Hi.
आणि जयेश तिकडे उभा आहे. जयेश.
हे बा, इथे हा मठ आहे, तो आपण बघूया. आत्ता बहुतेक दरवाजा बंद दिसतोय.
कोयनेच्या काठावर असलेले हे मठ जणू काही साधकांसाठी पर्वणीच. येथे यावं आणि निसर्गाशी एकरूप होऊन ध्यानमग्न व्हावं. या मठात एकावेळी अंदाजे 1000 भक्त बसून पारायण करू शकतील एवढी व्यवस्था आहे. गुरुचरित्राचे 53 अध्यायाचे सुबक चित्रीकरण येथील भिंतीवर लावले आहे. मानवी जीवनावर आधारित नारायण दासबोध हा ग्रंथ नारायण महाराजांनी स्वतः लिहिला, त्याचे सुद्धा चित्रीकरण येथे लावण्यात आले आहे.
खूप सुंदर मठ आहे, एकदम शांतता आहे आणि खूप छान पावित्र्य वाटतं इकडे आल्यावर लगेच. इकडनं डावीकडे रस्ता आहे, तर तिकडनं जाऊया आपण. शिवाजी महाराजांचा इथे पुतळा आहे. हे बघा, इथे जावळीच्या खोऱ्यातील असल्या किल्ल्यांची माहिती इथे दिली आहे. चंद्रगड, वासोटा आणि रायरी. आणि इकडनं सरळ रस्ता आहे हा. तेव्हा मागे आपल्याला पाणी दिसते इकडे. वाव, खूपच सुंदर आहे. निसर्ग सानिध्यात असल्यामुळे एकदम फ्रेश ऑक्सिजन आणि खूपच चांगले वाईब्स आहेत इथे.
वाह, किती प्रसन्न आणि शांत वातावरण आहे इथले. आकाशाला भिडणाऱ्या वृक्षांच्या सानिध्यात या लाल मातीवरून चालताना एक वेगळीच ऊर्जा अंगी संचारत होती. वाहणारे थंड वारे तन आणि मन शहारून टाकत होती. विस्तीर्ण जलाशय आणि दाट वनराई पाहून मन अगदी थक्क झालं. येथील व्यवस्थापकांनी हा परिसर स्वच्छ आणि सुशोभित ठेवलेला आहे.
इकडनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि हे मंदिर गुहेमध्ये आहे. आपल्याला पुढे जायचं आहे आणि इकडे आउट दिलंय बघा इथे. इकडनं आपण बाहेर येणार आहोत. हे बघा, इथे सुंदर असं इथे नंदी इथे आहे. वाव,
आवारात बसवलेल्या नंदीचे शिल्प जणू काही महादेवाच्या आज्ञेखातर येथील परिसराची निगराणी करत असल्यासारखे भासले.
ब्रह्मेश्वर महादेव मंदिर.
वाव, पूर्ण गुहेमध्ये मंदिर आहे. क्लास.
भारी आहे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. इकडनं आपल्याला पुढे बाहेर जायचं आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. पिंड बघा केवढी मोठी आहे.
ओम नमः शिवाय.
तर इथे बसतो, 5 मिनटं मेडिटेशन करतो, मग पुढे जाऊया आपण. तिकडून निघू आपण. चला आता इकडनं आपण बाहेर पडूया.
गाभाऱ्यातील महादेवाचे पिंडीचे दर्शन होताच मन अगदी प्रसन्न झाले. भुयारी मार्गातून बाहेर पडताच कोयनाच्या विशाल पात्राचे आपल्याला दर्शन झाले.
वाव, जबरदस्त. पूर्ण गुहेमध्ये मंदिर आहे महादेवाचं. मगाशी तुम्हाला जे म्हणलं होतं आऊट, इकडनं आपण बाहेर आलो आहोत आणि तिकडनं आपण आत गेलो होतो. हे बघा इकडे, आणि आपल्याला कोयनाचं बॅकवॉटर दिसतंय.
चारही बाजूंनी हिरवीगार घनदाट वृक्षवल्ली असलेल्या या डोंगराच्या दुतर्फा रांगेमधून कोयनेचे जलाशय येथील भूमीला समृद्ध करत आहे. परिसरातील निसर्ग सौंदर्य न्याहाळताना मनाला समाधान लाभले.
मित्रांनो, परत आपण इकडनं आलो आहोत आणि इथे आपला तो नंदी मगाशी लागला होता, तो लागलेला आहे. नंदीचं तुम्ही जर मुख बघाल तर बरोबर ते महादेव मंदिर तिथे आतमध्ये होतं आणि त्याच्या बरोबर दिशेने हा नंदी आहे समोर. हे बघा, आता प्रवेशद्वारापाशी परत आपण आलो आहोत गुहेच्या आणि इकडनं आता वरती हा रस्ता गेला आहे.
थोडे पुढे गेल्यानंतर गणपती बाप्पाचे मंदिर आले. असे सांगितले जाते की याच ठिकाणी महाराज ध्यानस्थ असताना वाघाच्या रूपात ब्रह्मा, विष्णू, महेशाचे आणि गणपतीचे दर्शन झाले होते, म्हणून येथे गणेश मंदिराची स्थापना करण्यात आली.
सिद्धिविनायकाचं मंदिर आहे इकडे. मस्त. दोन मूषक इथे आहेत. आणि समोर गणपती दर्शन घेऊया आपण. ओम गम गणपती नमः. ओम गणपती नमः.
जर तुम्ही वासोट्याला येणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. थोडंसं वेळ काढून या, कारण एवढं नेचरमध्ये हे मंदिर आहे, खूपच अप्रतिम वाटते इकडे. आपण आता इकडं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि हा जर रस्ता पुढे गेलेला आहे ते गुरुदत्त पादुका मठ, तिकडे जाऊया आता. इथे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे यांनी, पाणपोई आहे. बघा इथे बोर्ड इथे लागलेला आहे. ते पर्णकुटी आहे. इथे दत्तगुरू महाराजांच्या पादुका आहेत, दर्शन घेऊया आपण. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
एवढी प्रचंड सकारात्मक ऊर्जा येथील वातावरणात मिळते. येथून निघावेसे वाटतच नाही. या क्षणाला कधीच पूर्णविराम नसावा असे वाटते.
मस्त एकदम शांतता आणि खूपच पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स. मंडळी, सुंदर असं आता आपण मठ बघितलं आहेत आणि आपल्याला इकडचे गुरुजी आपल्याला भेटलेत, तर ते थोडं इकडची माहिती सांगतायत. नमस्कार गुरुजी, तुमचं पहिले नाव सांगा दर्शकांना.
माझं नाव मानसिंग जाधव.
बरं, इकडच्या ह्याचं महात्म्य किंवा इथे पारायणाचं आता मठ आहे, तिथे काय काय गोष्टी आहेत किंवा याचा इतिहास काय असेल ते दर्शकांना सांगा.
गुरुजी नारायण महाराज हे इथं वास्तव्याला म्हणजे एक एकांतपणा असावा म्हणून अशा स्थळ शोधून हे स्थळ निर्माण केलेलं आहे. पण ते निर्माण करता करता इथं म्हणजे साक्षात म्हणजे तसे अनुभव आले त्यांना, म्हणून तिथं पहिले सुरुवातीला पादुकाची आपल्या दत्त पादुकाची स्थापना केली आणि दत्तमूर्तीची. आणि नंतर म्हणजे कसं झालं, त्यांना प्रचिती आली इथं या स्थळावर की समोरून 4 वाघ आले,
ओ.
समोरून 3 आले, पाठीमागून एक आला. याचा अर्थ लगेच ते थोडेसे त्यांना धसका बसवून ते हे झाले. पण ते की तुम्ही भिवू नका, आम्ही म्हणजे ते प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश होते, आमची स्थापना करा इथं. आणि पाठीमागं जे होतं ते गणपती, गणपती म्हणून ते गणपतीचं मंदिर आपण स्थापन केलं.
हो बरोबर. हो
आणि शंकराची मूर्ती जी आहे ते खरं नदीत म्हणजे त्रिवेणी संगम आहे, संगमाच्या ठिकाणी मंदिर आहे, तर ते पाण्यामध्ये आहे.
बरोबर.
त्याची एक साक्षानुभूत दिली त्यांना की आम्हाला वर घ्या, म्हणून आपण शंकराचं मंदिर जे जो जीवात्मा खालीच आहे म्हणजे वर घेतला फक्त, ती पिंड आजही पाण्यामध्ये आहे. तर त्यातला जीवात्मा आपण ही दुसरी पिंड तयार करून गुहेमध्ये मंदिर आहे, त्यात फक्त पिंड आपली दुसरी आणलेली आहे, पण त्यातला खालचा जीवात्मा आहे.
जे गुहेमध्ये मंदिर आहे ते.
अशामुळे हे स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. एकांत म्हणजे शिष्य लोकांना एकांत स्थळ आहे. इथं अत्यंत शांतता असते. आत्ताच उलट गलबला होतो थोडासा, पण भयंकर शांत.
नाही, खूपच शांतता आहे. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात एवढे पॉझिटिव्ह एनर्जी आहे, खूपच भारी वाटलं.
हां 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 हां
म्हणजे आम्ही आता मुंबईवरनं आलो आहोत, पण गाडी लावल्यापासून जे जंगल टाईप असं जे चालू झालंय आणि एवढं पावित्र्य वाटलं आतमध्ये आल्या आल्याच.
हां बरोबर.
हां, तर आता हा जो मठ आहे
हा जो हा हॉल आहे, हा म्हणजे कसं आहे, कार्यक्रम असतात आपले वर्षातनं 2-3 कार्यक्रम असतात मोठे, लोकांना बसण्यासाठी म्हणजे हे किंवा पारायण रूम, आत्ता सध्या पारायण रूम आहे.
बरोबर.
कार्यक्रम मोठे असतात, महाशिवरात्री, गणेश जयंती आणि श्रावणी सोमवार शेवटचा, हे वर्षातले 3 कार्यक्रम असतात.
बरोबर. ओके. अच्छा.
आणि प्रत्येक रविवारी संध्याकाळी 12च्या नंतर सोमवार लागल्यानंतर अभिषेक असतो. प्रत्येक रविवारी 12च्या नंतर उजेडेपर्यंत चालतो तो महारुद्र.
रात्री 12 नंतर. बरं. बापरे!
आपण प्रत्येक रविवारी हा रात्री 12च्या नंतर, फक्त आता रात्री 12च्या नंतर का, तर ते ज्या लोकांना प्रत्येक सोमवारी यायचे, म्हणजे सोमवार लागला की चालू करतात, उजाडले की ते अभिषेक संपवून ज्याच्या त्याच्या उद्योगाला जायला लागतं.
हो.
म्हणून आता तुम्ही असे विचाराल की मग रात्रीच 12 वाजता का करता, अशासाठी सांगितलं.
म्हणून तसं ठेवलंय. हो. रात्रीच का? बरोबर, बरोबर. त्यांच्या सोयीसाठी ठेवलंय. आता तुम्ही जो मगाशी म्हटले वाघाचं, तुम्ही म्हटले आतमध्ये फोटो आहे, तर आपण आता जाऊन बघूया ना तिकडे.
हो आहे की, ते तुम्हाला दाखवतो.
हां, दाखवा ना मठ.
थोडक्यात म्हणजे सांगायचं, हे गुरुचरित्राचे 53 अध्याय सुरुवातीपासून, म्हणजे हे जरी तुम्ही पर्यटकांनी थोडक्यात हा उद्देश तुम्ही जरी आला आणि तुम्ही जसे आपण 52 अध्यायाची अवतरणी करतो वाचन झाल्यावर, हे आता समजा पुढच्या 7 दिवसानंतर, तसं जर एखादा आलं त्याने सगळे वाचत गेला वाचत गेला, पटक्यावर दर्शन केलं, तर त्याने ते एक पारायण केल्यासारखं होईल, असा बी अर्थ आहे, जसं समजेल असं आहे.
53 अध्याय, बरोबर. हं. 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 वरवर वाचत गेला तरी. हं. केल्यासारखं होतं. बरोबर, बरोबर. हं.
ते झालं.
हं.
तिथून नारायण आपल्या महाराजांनी एक ग्रंथ लिहिला, सर्व तयार केलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
म्हणजे सगळ्या माणसाचे म्हणजे जे तुमच्या जीवनावर आधारित सर्व कसं आहे असा ग्रंथ नारायण ज्ञानबोध म्हणून ग्रंथ लिहिला.
हं, हं. बरोबर.
ते ग्रंथाचे फोटो आहेत हे सर्व.
ओके.
आणि हे जे तुम्हाला जे दर्शन झालं होतं, समोर हे 3 वाघ आले.
हो. हं.
विनायक नगराशी पौर्णिमा मासांची पौर्णिमेच्या वेळेला असता
आम्ही असता एकांती तो प्रगट जाहले व्याघ्र रूपे, ब्रह्मा विष्णू महेश ती असती मार्कंडेय गणेश.
ब्रह्मा विष्णू महेश पाठी असती मार्कंडेय गणेश तो बोलती करावे आम्हा स्थापित. त्यांनी येऊन काय सांगितलं, येताना असे आले पण लगेच दर्शन देऊन दर्शन दिलं प्रत्यक्ष.
दर्शन दिलं. हा, सुंदर. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश लगेच दर्शन दिले महाराजांनी.
हां हां. आणि पाठीमागचा गणपती. हां हां.
गणपती, हे जे आहेत ते गणपती.
असं शेवट इथं त्या स्थळावर गणपतीच्या तिथं चिंपेवर बसलेले होते गणपतीचे.
सुंदर. अच्छा, हे जे गणपतीचं मंदिर आहे तिथे झालेली गोष्ट आहे ही.
हां, ही तिथं झालेली गोष्ट आहे.
हो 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 हो, जबरदस्त, मस्त.
आलं लक्षात?
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मस्त. गुरुजी धन्यवाद, खूप सुंदर माहिती सांगितली.
हां, असं असं.
नमस्कार. <laughs> मित्रांनो, आता इकडे आपण द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि बघूया ड्रोनच्या सहाय्याने आपल्याला काय दृश्य दिसतं. चला मंडळी, सुंदर असं आपलं दर्शन पण झालं आहे आणि गुरुजींनी खूप सुंदर माहिती दिली आहे. आणि हा आता आपण व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करू एकमेकांना बाय बाय.